पावसाळा सुरू आहे आणि मार्केटमध्ये ताजी ताजी कणसे मिळत आहेत, तर आज आपण क्रिस्पी कॉर्न कटलेट कसे करायचे हे बघणार आहोत. खूप छान रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. कॉर्न कटलेट करण्यासाठी इथे मी दोन कणसाचे दाणे काढून घेतलेले आहेत, म्हणजे स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. हे स्वीट कॉर्न आपल्याला ताजे आणि असे कवळे बघून घ्यायचे आहेत. जून स्वीट कॉर्न घ्यायचे नाहीत, नाहीतर ते कटलेट आपल्याला चांगले लागणार नाहीत. हे स्वीट कॉर्न आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतला आहे आणि गॅस कमी केलेला आहे. यात आपल्याला आता एक क्यूब बटर घ्यायचं आहे, जे अमूल बटरचं छोटंसं क्यूब भेटतं ते घ्यायचं आहे. यात आपल्याला हे आता कॉर्न घालायचे. हे आपल्याला एक मिनिटभर बटरवर असे परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे हे भाजले जातात आणि ते कॉर्नचा कच्चेपणा निघून जातो. एक मिनिटभर कॉर्न चांगले असे बटरवर परतून घेतलेले आहेत आणि असे हलकेसे डाग पडलेले आहेत मक मक्याच्या दाण्यांवर. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे आपण आता थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. कॉर्न थंड होत आहेत तोपर्यंत आपण ब्रेड क्रम्स बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे चार व्हाईट ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि त्याच्या कडा कापून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर घरात ब्रेड क्रम्स अवेलेबल असेल, विकत पण भेटतं, ते पण तुम्ही वापरू शकता. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. असे मोठे मोठे जरा स्लाइस करून घालायचे. ब्रेड क्रम्स बनवून झालेला आहे आपलं. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. कॉर्न पण आपले थंड झालेले आहेत, हे पण आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. हे आपल्याला आता मिक्सर चालू बंद करून जाडसर असे बारीक करून घ्यायचे. पेस्ट नाही करायची, जाडसरच ठेवायचे. कॉर्न असे मी जाडसर असे बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरवर. इथे कटलेटला बाइंडिंगसाठी आपल्याला चार बटाटे लागणार आहेत. हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि साल काढून घेतलेत. इथे हा मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय, त्यावर ही चाळण ठेवून आता हे उकडून घेतलेले बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसून घेतले की त्यात गुठळ्या राहत नाहीत आणि व्यवस्थित असे बारीक होतात, त्यामुळे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत.
इथे सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहेत. त्यात आता आपण हे मिक्सरवर फिरवून घेतलेलं कॉर्न मिक्स करायचं आहे. बटाट्यामध्ये थोडंसं असं मिक्स करून घेऊयात. यात आता आपण मसाले ॲड करणार आहोत. इथे मी तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि एक चमचा बारीक अद्रक चिरून घेतलेला आहे, हे घालते. तुम्ही अद्रक बारीक असं किसून पण घेऊ शकता. पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे, एक चमचावर चिली फ्लेक्स, एक चमचा ऑरेगॅनो. आजकालच्या मुलांना हे चिली फ्लेक्स ऑरेगॅनोचे पदार्थ खूप आवडतात. इथे मी ही काळी मिरी पावडर घेतलेली आहे, त्यातली थोडीशी आपल्याला ॲड करायची, अर्धा चमचा. ही आपल्याला थोडीशी स्लरीमध्ये घालायला ठेवते मी. आणि इथे फक्त आपल्याला बटाट्यांपुरतं मीठ ॲड करायचं आहे, कारण कॉर्न आपण बटरमध्ये फ्राय केलेला आहे, बटर खारट असतं म्हणून फक्त बटाट्यांपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आता हे सर्व आपण चांगलं एकजीव करून घेऊयात. मसाले घालून हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यात थोडासा असा ओलसरपणा आहे. यात आपण बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. इथे मी आधी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालते. तुम्ही या जागी भाजकी डाळ असते त्याची पावडर करून पण घालू शकता. आधी जास्त घालायची नाही, थोडी आधी दोन चमचे घालून बघायची. थोडासा जास्त ओलसरपणा वाटला तर तुम्ही अजून थोडीशी ॲड करू शकता. इथे मला थोडंसं अजून गरज वाटते म्हणून मी थोडंसं अजून अर्धा चमचा ॲड करते. कॉर्नफ्लॉवर घालून चांगलं हे आपण मिश्रण करून घेतलेलं आहे. छान असं बाइंडिंग आलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याचा असा गोल गोळा करून घ्यायचा आहे. मध्ये असा थोडासा मध्ये थोडासा असा चपटा करायचा आहे. आणि यात मी असं प्रोसेस चीजचं एक क्यूब घालते आणि सर्व बाजूने असं बंद करायचं. आणि अशा प्रकारे तुम्ही गोल कटलेट पण करू शकता, पण मी असं हे थोडंसं प्रेस करून असे थोडेसे चपटे कटलेट बनवून घेते. तुम्हाला बिना चीजचं करायचं असेल तरी पण तुम्ही करू शकता, नाहीतर मोझरेला चीजमध्ये किसून घालू शकता. मोझरेला चीज घातलं की त्याच्यात थोडंसं मीठ ॲड करायचं. अशा प्रकारे आता मी सर्व कटलेट बनवून घेते.
अशा प्रकारे हे सर्व कटलेट्स मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक स्लरी बनवून घ्यायची आहे. स्लरी बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि एक चमचा मैदा घ्यायचा आहे. थोडीशी आपण जी काळी मिरीची पूड ठेवली होती ती घालायची आहे, म्हणजे वरच्या कोटिंगला पण असं टेस्ट येईल, कोटिंग अशी फिकी लागणार नाही. थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. त्यात पाणी ॲड करून आपल्याला पातळ अशी स्लरी करून घ्यायची आहे. स्लरी जास्त घट्ट करायची नाही, नाहीतर कोटिंग असं जास्त होईल आणि ते कडक कटलेट होतील. काळी मिरी पूड आणि मीठ चांगलं मिक्स करून घेतलं आणि स्लरी आपली तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, अजून थोडंसं पाणी लागेल. अशा प्रकारे पातळ स्लरी करायची आपल्याला. इथे मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी घेतलेली आहे आणि बाजूला ब्रेड क्रम्स ठेवलेले आहेत. आता आपल्याला हे कटलेट कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीत डीप करायचे आहेत आणि ते अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीत बुडवून इथे आपल्याला हे ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचे आहेत. कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमुळे कटलेट तेल जास्त ॲब्झॉर्ब करत नाहीत आणि ब्रेड क्रम्समुळे आपले एक्स्ट्रा कटलेट एक्स्ट्रा क्रिस्पी होतात. अशा प्रकारे मी अजून एक तुम्हाला कटलेट दाखवते. अशा प्रकारे सर्व कटलेट मी स्लरीमध्ये आणि ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे अकरा असे कटलेट्स झालेले आहेत ह्या प्रमाणात आणि एक छोटूसा झालेला आहे. हे कटलेट्स तुम्ही असे तयार करून डीप फ्रीजमध्ये दहा ते बारा दिवस ठेवू शकता आणि ऐन वेळेला तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे फ्राय करून खाऊ शकता. पाहुणे येणार असतील तर तुम्ही अशा प्रकारे ही तयारी करून ठेवू शकता, म्हणजे पाहुणे आल्यावर असे गरम गरम कटलेट्स तुम्ही त्यांना सर्व करू शकता. कटलेट तळण्यासाठी इथे मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस पण आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. फास्ट गॅस ठेवला तर एकदम कटलेट्स वरून पटकन करपून जातील, म्हणजे ब्रेड क्रम्स त्याचे लगेच आणि लगेच आपल्याला हलवायचे नाहीत. तेल जर व्यवस्थित गरम नसेल तर ब्रेड क्रम्स पूर्ण तेलामध्ये विरघळतात. लगेचच आपण ते पलटी करून घेऊयात. इथे बघू शकता ब्रेड क्रम्सला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. हे पहिले टाकले होते ते खालच्या बाजूनी फ्राय झाल्यामुळे मी पलटी केले. तर दुसरे दोन आहेत ते थोडे फ्राय होईपर्यंत थांबूया. याला जास्त वेळ लागत नाही कारण आपले कॉर्न पण आपण परतून घेतलेले आहेत आणि बटाटे पण उकडलेले आहेत. तीन ते चार मिनिटच लागतात यांना फ्राय करायला.
आता हे दुसरे पण बाजूचे पलटून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता किती मस्त असा रंग आलेला आहे आणि अजिबात आपले ब्रेड क्रम्स तेलात सुटलेले नाहीयेत. दोन ते तीन वेळाच हे आपल्याला पलटी करायचे आहेत, म्हणजे टोटल वर दोन्ही बाजूंनी, जास्त आलटी पलटी करायचे नाहीत. हे आपले पहिले टाकलेले दोन आहेत ते तयार झालेले आहेत. हे आता आपण काढून घेऊयात. हे पण छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर छान तळले गेलेले आहेत. सर्व कटलेट्स आपले तळून झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता किती छान मस्त असं रंगावर तळून झालेले आहेत आणि अजिबात ब्रेड क्रम्स निघालेले नाहीत. अशा प्रकारे हे सुपर क्रिस्पी कॉर्न कटलेट तुम्ही पण बनवून बघा, तुमच्या मुलांना नक्की आवडतील. आणि आवडले की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन मिळेल.